नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजचा आपला हा क्लासचा aathva Divas आहे आणि आज आपण ब्लाऊजला बाही कशी जॉईन करायची आणि ब्लाऊजची फिटिंग हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे आपण बाहीला काल कालच्या व्हिडिओमध्ये तुरपाई करून घेतलेली होती आणि दोन्ही बाह्या तयार करून घेतलेल्या आहे. तसेच हा ब्लाऊजसुद्धा दोन्ही पार्ट जॉईंट करून तयार केलेला आहे. तर इथे आता ब्लाऊज असं करून घेतलेला आहे मी सरळ. आता इथे आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर आता इथे हे समोरचा पार्ट आहे ब्लाऊजचा आणि ही आहे आपली बाही. तर बाहीचा सुद्धा हा छोटा भाग म्हणजे समोर समोरील बाहीचा आकार आहे हा. तर असं हे बघून घ्यायचंय, हे छोटा आकार समोरून आला पाहिजे आणि हा मोठा आकार बॅक साईडने आला पाहिजे. तर अशा प्रकारे हे ठेवून घ्यायचं आहे सेंटरपासून. तर इथे अगोदर आपल्याला चेक करून घ्यायचे बाही आपली ब्लाऊजला पुरते का. अशा प्रकारे जर बाही कमी पडत असेल तर आपल्याला जॉईंट द्यावा लागतो, परंतु माझी इथे बाही पुरून थोडीशी उरत आहे. तर या साईडने सुद्धा एकदा चेक करून घ्यायचं आणि तुमची जर बाही इथे कमी पडत असेल तर तुम्ही जॉईंट देऊन घ्या अगोदर बाहीला. तर माझी बाही इथे भरपूर आलेली आहे. आता मी सेंटरपासून बाही जोडणार आहे. हे आपण इथे कट दिला होता सेंटरला बाहीच्या आणि हे आपलं शोल्डर. तर इथं अशी बाही ठेवायची आहे आणि इथून आपल्याला बाही जॉईंट करायला सुरुवात करायची आहे. आता हे भाग जोडून झालाय आपला ब्लाऊज असा करून घ्यायचा आहे आणि आता ही इकडची बाहीसुद्धा आपल्याला जोडून घ्यायची आहे सेंटरपासून. बाही जोडताना कुठलाही कपडा खेचायचा नाहीये, दोन्ही कपडे अलगद आपल्याला सोबत घेऊन जोडायचे आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे हाताने कपडा जोडत आहे, बिलकुल कुठेच खेचायचा नाहीये. आता इथे बाही जोडलेली आहे मी आणि हे कट करायच्या अगोदर आपल्याला परत एक शिलाई याच्यावरती टाकून घ्यायची आहे. कंप्लीट अर्धा इंच मार्जिन सोडून आता दुसरी शिलाई टाकायची आहे.
हे इथलचे दोरे एक्स्ट्राचे कट करून घ्यायचे. आता आपल्याला इथे जॉईंट हे कट करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक इथे शिलाई टाकून घ्यायची आहे अगोदर. आपल्याला बाही जर कमी पडली, एखाद्या वेळेस जर आपलं मार्जिन कमी उरलं तर आपल्याला ब्लाऊजला मार्जिन उरत नाही कधी कधी काय होतं, त्यामुळे इथे परत पट्ट्या लावायला लागतात. त्यामुळे अगोदरच हा एक्स्ट्राचा बाहीचा कपडा कट करायचा नाही, अगोदर एक शिलाई टाकून घ्यायची, बाहीचं माप वगैरे टाकून बघायचं व्यवस्थित बसतंय का. तर आता इथे फिटिंग करायच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपण समोरील पार्टला इथे हा टक्स दिलेला आहे. हे टक्स दिल्यामुळे आपलं काय झालेलं आहे, हा समोरचा कपडा आपला इतका हा कपडा कमी पडतो, कमी होतो, तर त्यामुळे हा कपडा आपला बॅक साईडचा जास्त भरतो. त्यासाठी आपले हे दोन पार्ट जॉईंट करताना आपले हा जो पार्ट आहे बॅक साईडचा तो थोडासा जास्त येतो आणि समोरचा पार्ट टक्समुळे कमी भरतो. तर ती, ती इथे काय करायचं आहे आपल्याला, अगोदर इथे बॅक साईडला एकदम ह्या पट्टीला लागून आपल्याला त्या टक्सप्रमाणेच इथे खालून एक शिलाई टाकून घ्यायची, जेणेकरून काय होईल, तो जो एक्स्ट्राचा भाग आहे ह्या बॅक साईडचा तो आपला समोरील साईड साईडनुसार दोन्ही सेम भाग येतील. तर हे असं थोडंसं तिरकस घेतले मी बघा, आणि इथे अशा प्रकारे शिलाई टाकून घ्यायची. हे बघा इतकं असं हे टक्स टाकून घेतला. जितका कपडा आपला जास्त भरतोय का फ्रंट साईडच्या तुलनेमध्ये तितका आपल्या हे बॅक साईडला आपण हे टक्स टाकल्यासारखं, टक्स म्हणून नाही आहे पण हे असं थोडंसं कपडा इथे दाबून घ्यायचं आहे. किंवा याची दुसरी एक पद्धत आहे ती मु-, तुम्हाला मी इकडच्या साईडला सांगते. तर आता हे दोन्ही सेम आलं का एकदा आपल्याला बघून घ्यायचं आहे. जर आणखी कमी जास्त भरत असेल तर आणखी आपल्याला शिलाई टाकावी लागते. तर इथे आपलं हे बरोबर येत आहे. तर आता आपण इथे एक शिलाई टाकून घेऊ. ब्लाऊज सरळ केलेला आहे बघा, सरळ ब्लाऊज आहे हा, आणि इथे एक शिलाई टाकायची आहे. आता इथे बाहीसुद्धा आपली सरळच करायची आहे. अशा प्रकारे इथे बाही आपल्याला सरळ करून घ्यायची आणि इथे एक सरळ शिलाई टाकून घ्यायची.
आता हा एक्स्ट्राचा कपडा कट करण्याच्या अगोदर मी एकदा बाहीचं माप घेते इथे. तर ही आपली काजेपट्टी आहे, तर ब्लाऊजची सुद्धा काजेपट्टीची साईड घ्यायची बाहीची, कारण कसं असतं उजव्या साईडचा आणि डाव्या साईडचा थोडाफार बाहीचा मुंड्याचा फरक येतो एखाद्या वेळेस, त्यामुळे जी साईड आपली बेताच्या ब्लाऊजची आणि ह्या ब्लाऊजची आहे ते सेम साईड घेऊनच आपल्याला हे मोजायचं आहे. तर हे आपलं बरोबर येत आहे, इतका कपडा आपला एक्स्ट्रा येत आहे. तर इथे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आता शिलाईच्या एकदम जवळून मी कट करणार आहे, कारण आपल्याला आता ब्लाऊज उलटा करून परत एक शिलाई टाकायची आहे. हे इथे थोडेफार दोरे निघलेले सुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचे, कारण जर आपल्याला छान ब्लाऊजला फिनिशिंग द्यायची असेल तर हे पूर्ण आपल्याला लक्ष द्यावं लागतं या गोष्टींकडे. आता हा ब्लाऊज उलटा करायचा. बघा उलटा केल्यानंतर आतून पूर्ण आपली शिलाई आत बाहेरच्या साईडने गेलेली आहे. आणि आता हे उलट्या साईडने करून परत एक शिलाई इथे टाकायची आहे. आता ही दुसरी शिलाई आपल्याला एकदम साईडने द्यायची आहे, या शिलाईच्या लागोपाठ द्यायची. आणि आता इथे बघा किती छान फिनिशिंग आलेली आहे. आता इथे आपल्याला बाहीचं प्रॉपर इथे माप टाकून घ्यायचं आहे. तर ही बाही आपली बेताचा ब्लाऊज घेतलाय आणि हा पूर्ण असा ठेवून आपल्याला इथे टिक मार्क करून घ्यायची. तर आता इथे बघा हा ब्लाऊज थोडासा छोटाच होता, त्यामुळे मार्जिन मी थोडं कमीच घेतलं होतं, तर इथे मार्जिन बिलकुल इथे ब्लाऊजला उरलेलं नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करायचे, ब्लाऊजला मार्जिन हे भरपूर ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या इकडे व्यवस्थित आपण भरपूर शिलाया टाकू शकतो. तर इथे अशा प्रकारे ही शिलाई नंतर आपल्याला फिटिंगची टाकायची आहे. तर आता इकडची बाही जोडायची आहे. तर त्या अगोदर बघा आपला जो मी तुम्हाला सांगितलं होतं पुढील भागापेक्षा मागील भागा जास्त भरतो ह्या इथलच्या टक्समुळे. तर हे दोन पार्ट आपल्याला अशा अगोदर मोजायचे आहेत, असे समोरासमोर ठेवून घ्यायचे बरोबर. इथून बघा हे व्यवस्थित ठेवल्यानंतर हा आपला बॅक साईडचा पार्ट इतका जास्त भरत आहे, तर हे आपल्याला कट करून घ्यायचे.
हे आपलं फिटिंगपर्यंतच आपल्याला कट करायचं आहे, इकडे कट करायचं नाही आहे. हा आपलं पाठीमागचं आहे, इथपर्यंतच आपलं फिटिंग येणार आहे. तर फिटिंगच्या इतकंच कट करून घ्यायचा हा कपडा. हे दोन कपडे बरोबरीने कट करून घ्यायचे. आणि आता आपण इथे ही बाही जोडून घेऊ. तर दोन पद्धती मी तुम्हाला सांगितल्या. बॅक साईडचा कपडा जास्त भरतो तर एक तर तुम्ही इथे कट करू शकता, नाहीतर आप खालच्या साईडने एक शिलाई टाकू शकता. या दोन्हीपैकी कुठलाही तुम्ही एक करू शकता उपाय. आता इथे सेंटरपासूनच ही बाही सेम जोडायची आहे आपल्याला त्या बाहीप्रमाणे. आता इकडचा पार्ट जोडून घ्यायचा. आता मी इथे हा एक्स्ट्राचा बाहीचा कपडा लगेच कट करत आहे, कारण आपण त्या साईडची बाही जोडलेली आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे इथे कपडा व्यवस्थित आहे आपला. हे दोरे वगैरे कट करून घेतले. आता इथे ब्लाऊज सरळ करून आता इथे ब्लाऊजला अगोदर आणखी एक शिलाई टाकायची आहे अर्धा इंच मार्जिन सोडून. आता ब्लाऊज आपल्याला सरळ करून टाकायची आहे एक शिलाई.
हे असं सरळ करून घ्यायचं बघा, हे असं बरोबर आलं पाहिजे आपल्या बाहीचं. इथे बघू शकता तुम्ही कुठेही बाही कमी जास्त कुठेच भरत नाहीये, सगळं एकदम व्यवस्थित आपलं फिटिंग येत आहे. अशा प्रकारे पूर्ण आपला कपडा बरोबर आला पाहिजे, कुठेही कमी जास्त इथे आलेला नाहीये. तुम्ही जर माझ्या पद्धतीने पूर्ण कटिंग वगैरे करून घेतली तर तुम्हाला कुठेच काही प्रॉब्लेम येणार नाही, व्यवस्थित येऊन जाईल सगळं. आता सरळ शिलाई टाकून घेते. हे बघा एक्स्ट्रा बरोबर आलेले. हे दोरे व्यवस्थित कट केल्यामुळे इकडच्या साईडने दिसत नाही, त्यामुळे हे कट करणे खूप गरजेचं आहे. आता ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि एक शिलाई टाकून घ्यायची. आता इथे सुद्धा बाहीची फिटिंग आपल्याला बेताच्या ब्लाऊजवरून टाकून घ्यायची. तर ही सुद्धा ही गुंडी साईड आहे ब्लाऊजची सुद्धा आपल्याला गुंडीची साईड घ्यायची आहे. तर ही गुंडीवाली बाही आपली सेम घेतली आणि इथे आता बाही ठेवून टिक मार्क करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता बाहीची उंची सुद्धा एकदम परफेक्ट आपली आलेली आहे. तर ही बाही अशी ठेवली आणि टिक मार्क करून घ्यायची. तर हे मार्जिन जास्त असणं खूप गरजेचं आहे. इथे हा साधा ब्लाऊज आहे आणि खूपच वयस्कर लेडीजचा आहे, त्यामुळे त्यांना काही शिलाया वगैरे उसवायची गरज पडणार नाही. त्यामुळे माझं नाही माझं शिलाई मार्जिन नाही उरलं तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्ही एक्स्ट्रा कपडा जास्त ठेवा फोर टक्स ब्लाऊजसाठी, म्हणजे आज तुम्हाला शिलाई मार्जिनचा प्रॉब्लेम येणार नाही. नाहीतर एखाद्या वेळेस ब्लाऊज जर फिटिंगला जास्त झाला तर तुम्हाला नंतर उसवण्यासाठी कपडा उरणार नाही आणि तुमचा पूर्ण ब्लाऊज हा वाया जाईल. त्यामुळे शिलाई मार्जिन सोडण्यासाठी कधीही कंजूसपणा करायचा नाही, खूप सारं शिलाई मार्जिन हे ठेवायचं आहे. साध्या ब्लाऊजला तीन इंच शिलाई मार्जिन मोकळं सोडून द्यायचं आणि त्यानंतरच ब्लाऊज आपला कट करायचा आहे. तीन इंच मार्जिन सोडायचं. तर इथे आता बघा कंबर मोजण्यासाठी बेताचा ब्लाऊज घेतलाय, बेताच्या ब्लाऊजची कंबर आणि हे आपण शिवलेल्या ब्लाऊजची कंबर, हे अशा प्रकारे दोन मोजून घ्यायचे.
तर बेताचा ब्लाऊज आपला इथे येत आहे आणि हा आपला शिवलेला ब्लाऊज इतका एक्स्ट्रा भरत आहे. तर याला काय करायचं आहे बघा, हे एक्स्ट्रा आहे ना, तर हे इथून इथपर्यंत असं फोल्ड करायचं. हे इथपर्यंत केलं फोल्ड. आता याला याचा आपल्याला हाफ करून घ्यायचं. आता याचा आपल्याला हाफ करायचं आहे आणि दोन्ही साईडने तितकं मार्जिन टाकून आपल्याला फिटिंगची शिलाई मारायची आहे. तर हे किती आहे बघा, एक इंच आहे. एक इंच आपल्याला अर्ध केलं तर किती होईल, अर्धा इंच. तर मग अर्धा इंच मार्जिन आपल्याला या साईडने सोडायचं आहे आणि अर्धा इंच मार्जिन त्या साईडने. अशा प्रकारे अर्धा इंचवरती टिक मार्क केली आणि आता ही फिटिंगची शिलाई आपली टाकून घ्यायची. आता इथे एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसुद्धा तुम्ही इकडून टाकून घेऊ शकता. जितका कपडा असेल तितक्या तुम्ही शिलाई इथे एक्स्ट्राच्या टाकू शकता. आता या साईडने सुद्धा मी अर्धा इंचवरती टिक मार्क करून घेते. कंबरची ही झाली आपली प्रॉपर फिटिंग आणि वरती तर आपण टिक मार्क केलेलीच आहे बाही आणि मुंडापाशी. तुम्ही सुरुवातीला असं तुम्हाला अंदाज लागणार नाही बरोबर शिलाईचा, तर तुम्ही टेपने हे अशा प्रकारे काय करू शकता, अगोदर रेषा ओढून घेऊ शकता अशी पूर्ण इथून तिथून. आता सगळी ही रेषा ओढलेली आहे आणि या रेषेवरून सरळ शिलाई टाकू शकता. तर आता आपला हा ब्लाऊज पूर्ण इथे रेडी झालेला आहे. तर किती सुंदर आपली फिनिशिंग आतल्या साईडने सुद्धा आली आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाहेरून तर बाहेर फिनिशिंग आहेच आपली. तर इथे आता हा सर्व ब्लाऊज रेडी झालेला आहे. आता आपल्याला इथे काज आणि बटन बाकी राहिलेत. तर आता आपल्याला या साईडने काजे करायचे असतात आणि या साईडला बटन लावायचे असतात. तर काजे करण्यासाठी इथे आपल्याला चॉकने अगोदर टिक मार्क करून घ्यायचे आहे, इथे एक आणि इथे एक. त्यानंतर एक मध्यभागी करायची आणि नंतर ह्या दोन्हीच्या मध्यभागी एक करायची आणि नंतर या दोन्हीच्या मध्यभागी, अशा प्रकारे पाच जागेवरती टिक मार्क करून घेतली. आणि हे आता ब्लाऊज असा इथे थोडासा फोल्ड करायचा आणि कातरने आपल्याला इथे छोटासा कट द्यायचा आहे. तसाच इथे सुद्धा द्यायचा आहे लगेच एक. आपण जिथे जिथे टिक मार्क केली तिथे तिथे हे कट द्यायचे आहेत मध्ये.
आता एकदा इकडच्या साईडने बघायचं आहे, बरोबर व्यवस्थित पडलेले नाही आहे बघा हे इकडच्या साईडने काजे आपले. तर इथे इकडच्या साईडने असा कपडा करून परत एक एक एकदा आपल्याला इथे कातरणी परत कट करायचं आहे. दोन्ही साईडने एकदा एकदा करावंच लागतं, कारण हा कपडा चार चार वेळा फोल्ड केलेला कपडा आहे हा इथे, त्यामुळे एका साईडने केल्यावर लगेचच आपले काजे तयार होत नाही. तुमच्याकडे जर पिको फॉलची मशीन असेल तर तुम्ही त्यावरती सुद्धा काजे करू शकता, परंतु मी तुम्हाला इथे हाताने कसे करायचे हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हे बघा, या साईजचे आपल्याला हे कट देऊन घ्यायचे आहेत. तर हे कट बघू शकता तुम्ही किती छोटे छोटे आहेत, जास्त मोठे नाही द्यायचे, नाहीतर गुंडी आपली त्या त्याच्यातून निसटून बाहेर येते. आता मी इथे सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे, चार पदरी दोरा घेतलेला आहे मी. काच बटन लावण्यासाठी आपल्याला चार पदरीच दोरा ठेवायचा आहे आणि सुईसुद्धा एकदम छोटी सुई करायची आहेत. आता हे पूर्ण आपलं कंप्लीट झालेलं आहे एक राऊंड. आता ही सुई इथून बॅक साईडने घ्यायची आणि असाच डो दोरा अखंड ठेवायचा आणि हे का दुसरा दोन नंबरचा आपल्याला सुरू करायचा आहे. हे बघा बॅक साईडने असं येतं आणि आता इथे लगेच हे सुरू करायचं. असं दोरा कट करायची गरज नाही मध्ये, जेव्हा दोरा संपेल तेव्हाच आपण नवीन दोरा घेऊन स्टार्ट करायचे, नाहीतर एकाच दोऱ्याने आपल्याला पूर्ण काजे करून घ्यायचे आहेत. एकदाच भरपूर दोरा हा ओवून घ्यायचा आहे.
आता सेम आपल्याला बॅक साईडने दोरा घेऊन हे राहिलेले तीन काजे इथे रेडी करून घ्यायचे आहेत. आता इथे बघा हे सर्व काजे मी रेडी केलेले आहेत आणि आता आपल्याला इथे बटन लावायचे आहेत. तर या पट्टीवरती ही पट्टी अशी समोर धरून घ्यायची आणि समोरासमोर एकदा काजेच्या एकदम समोर आपल्याला चॉकने टिक मार्क करून घ्यायची, म्हणजे बटन आपले व्यवस्थित लागतात, खालीवर होत नाही. अशा प्रकारे टिक मार्क करून घेतली आणि आता मी इथे हे बटन घेतलेले आहेत आणि हे आता इथे आपल्याला पॅक करायचेत. तर बटन लावताना सुद्धा सुई छोटी घ्यायची आणि दोरा आपला चार पदरी ठेवायचा नेहमी. क्लायंटला व्यवस्थित बटन वगैरे लावून दिले तरच ब्लाऊज आवडतो, नाहीतर उगाच अदर बटन लावले आणि लगेच निसटले तर आपले ग्राहक नाराज होतात. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष देणे जरुरी असते. तर व्यवस्थित तुम्ही चार पदरी दोरा घेऊन बटन इथे पॅक लावून घ्यायचे आहेत. जोपर्यंत शिलाई बटनमध्ये दोरा जातो तोपर्यंत भरपूर आपल्याला धागे इथे टाकून घ्यायचे आहेत. आता या टिक मार्कवरती लगेच इथे दुसरं बटन येईल. अखंड दोरा ठेवलेला आहे मी, बघा इथे दोरा मी कट करत नाहीये, अशा प्रकारे लगेच खालून घेतलेला आहे.
आता असे हे राहिलेले दोन तीन बटन आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आता इथे आपला हा ब्लाऊज बटन काजे सर्व ब्लाऊज हा रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपल्या ब्लाऊजला इथे फिनिशिंग आलेली आहे. आणि ब्लाऊज मी तुम्हाला एकदा वेअर करून सुद्धा दाखवणार आहे फिटिंग वगैरे कशी बसते. तर तर पूर्ण रेडी झालेला आहे, बघू शकता. आतल्या साईडने सुद्धा फिनिशिंग किती छान आलेली आहे, कुठेही दोरे वगैरे काहीही नाही आहे. तर पूर्ण तुम्ही पहिल्यापासून फोर टक्स ब्लाऊजचे आपण जवळपास सहा सात व्हिडिओ टाकलेले आहेत, तर सर्व ब्ला व्हिडिओ बघून घ्या आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिका. सर्व व्हिडिओ व्यवस्थित समजेपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला लवकर ब्लाऊज शिकायला सोपं जाईल आणि सर्व गोष्टी तुमच्या लक्षात येतील. पहिल्यापासून सर्व व्हिडिओ बघून घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता कटोरी blouse, princess cut blouse सर्वच ब्लाऊज क्लासमध्ये बघणार आहोत.
तर ब्लाऊजचा फायनल लुक तुम्ही इथे बघू शकता, किती परफेक्ट आपला हा ब्लाऊज बसलेला आहे. आणि तुम्हालाही जर असा ब्लाऊज शिवायचा असेल तर सर्व माझे क्लासचे व्हिडिओ बघून हा ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. Thank you.